जय शिवराय. मी योगेश शेळके धामोरीकर, छत्रपती संभाजीनगर. 2 सप्टेंबरला एक शासन निर्णय येतो आणि त्या शासन निर्णयाच्या माध्यमातून मराठे पुन्हा एकदा गुलालाने माखून जातात. गावोगावी फटाके, डीजेच्या जोशामध्ये मराठ्यांनी लढाई जिंकली अशा पद्धतीचं एक वातावरण तयार केलं जातं. हे सगळं आभासी वातावरण होतं, याच्यामध्ये काही नव्हतं. मराठे पराभवासुद्धा गुलाल उधळतात हे पुन्हा एकदा जगाने बघितलं, कारण की वाशीच्या वेशीवरून मराठे पुन्हा एकदा गुलाल घेऊन आलेले होते. तोच प्रकार आझाद मैदानावर झाला आणि मराठ्यांनी सगळं काही जग जिंकलं अशा पद्धतीच्या आवर्भात मराठे होते. आंदोलनकर्त्यात आम्ही सुद्धा होतो. आम्ही त्या ठिकाणी विरोध केला की मराठ्यांच्या हातात काही नवीन लागलेलं नाही. 1 जून 2004ला एक GR आला. त्या GRच्या अनुषंगाने मराठा कुणबी, कुणबी मराठा आणि कुणबी म्हणून जर का नोंद कोणाच्या पूर्वजांची असेल तर त्यांना मराठा म्हणून ज्यांच्या कोणाच्या पूर्वजाच्या नोंदी आढळतात त्यांना OBC प्रवर्गातलं इतर मागासवर्गीयांचं आरक्षणाचं जात प्रमाणपत्र मिळेल, हे एकदम स्पष्ट होतं. आज गेल्या 20 वर्षा 21 वर्षानंतर सुद्धा 2004च्या GRच्या अनुषंगाने ज्यांच्या कोणाच्या पूर्वजांच्या नोंदी सापडतील त्यांना जात प्रमाणपत्र मिळणार आहे, ही काळ्या दगडावरची रेख होती. मग गेल्या 2 वर्षामध्ये मराठा आंदोलनकर्ते मनोज जरांगे यांच्या नेतृत्वामध्ये अंतरवालीत चाललेल्या उपोषणाच्या आंदोलनानंतर झालेला लाठीचार्ज, त्याच्यातून झालेला उद्रेक, त्याच्यातून झालेल्या लाखोच्या सभा, शिंदे समितीची निर्मिती, एकनाथ शिंदेंनी मराठ्यांना त्यानंतर दिलेल्या सगळ्या मुबलक सुविधा ज्याला आपण म्हणू, ज्याच्यातून जवळपास 49,000 नवीन नोंदणी ज्या मराठा कुणबी कुणबी मराठ्याच्या होत्या त्या सापडल्या. हैदराबाद संस्थानामध्ये जे काही डॉक्युमेंट्स सापडायचे होते ते सापडलेत आणि मराठ्यांना ज्यांना कधीच आत्तापर्यंत आरक्षणाचा लाभ मिळाला नाही अशा नवीन मराठ्यांना 2,63,000 लोकांना जात प्रमाणपत्र मिळाली. हे झालं अंतरवाली सराट्याच्या आंदोलनाच्या माध्यमातून मिळालेलं यश. याला सर्वच मराठा संघटनेंनी पाठबळ दिलं होतं. त्याच्यामुळे हे यश जरी नेतृत्व मनोजदादा जरांगे करत असले तरी ह्या यशाच्या पाठीमागं लाखो मराठ्यांचं योगदान होतं हे विसरता कामा नये.